मी अशोक भोईर. आज मी व्हिडिओ नवीन करण्याचा प्रयत्न करतोय शेतकऱ्याच्या बांधावर. आपण ही परिस्थिती शेतकऱ्यांची पाहत असाल की हा पावसाळा का उन्हाळा आहे का हिवाळा आहे हे समजत नाही, कुठला ऋतू आहे हे समजत नाही. शेतकऱ्यांचं हे भात आहे, हे शेतामध्ये कशा अवस्थेमध्ये आहे हे तुम्ही पाहू शकता. खरं म्हणजे आज पावसाला 6 महिने झाले. मेच्या 8 तारखेपासून पाऊस चालू झाला, तो आता दिवाळी सरून सुद्धा पाऊस काही थांबायला तयार नाही. आणि हे पाण्यामध्ये भात कशा पद्धतीने आहे तुम्ही पाहू शकता. हे पूर्ण भात हे रुजलेलं आहे आणि हे 90 दिवसाचा भात किंवा 100 दिवसाचा भात आहे. आता या भाताला झालेत 130 ते 140 दिवस. आता याच्यामध्ये हे भातमध्ये दाणा निघणार आहे का? मग शेतकरी आज इतका उद्ध्वस्त झालेला आहे की 100% भात हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आजही आहे. शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे आणि शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. आज मित्रांनो, हे गरीब शेतकरी आहेत. हे भात कापल्यानंतर हे यांचं स्थलांतर होते शहराकडे कामासाठी. आज हे पूर्ण भात त्यांचं शेतामध्ये गेलेलं आहे, पूर्ण भिजलेलं आहे, त्यांचं 100% नुकसान झालेलं आहे. मी या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री या राज्याचे देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो हात जोडून की शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी बांधावर येऊन यांना खरोखरच पाहणी करावी. आपण प्रशासनाला आदेश द्यावे की शेतकऱ्यांचं कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे हे आपण प्रत्यक्षात पाहू शकतात. आणि शेतकरी हा पूर्णपणे हवालदिल आहे, आज त्याचं इतकं नुकसान झालं आहे. याला नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपण त्यांना मदत करावी. आपण प्रशासनाला आदेश द्यावा की या शेतकऱ्यांना, हेच शेतकरी नाही तर या ठिकाणी 100% शेतकरी जे आहेत, हे तर तुम्हाला मी उदाहरण दाखवतो, पण आपण प्रत्येक शेतकऱ्याची जर अवस्था पाहिली तर हीच अवस्था आहे. आणि पूर्ण हे पाणी 2-2 दिवसामध्ये पाणी येतो, हे भात काही सुकत नाही. आणि भात जेव्हा त्यांनी हे बाहेर बांधावर जसं काढतात बघा, ते भात बांधावर काढल्यानंतर पुन्हा ते भात आपण वाळत घालून आणि मग तो दाणा काढला जातो, त्याचा भात काढला जातो. परंतु 2 दिवस थांबल्यानंतर पाणी लगेच पाऊस त्याचा चालू होतो आणि पावसात हे सगळं भात परत पुन्हा पाण्यामध्ये जाते. आज मी या ठिकाणी आपल्याला माहिती असेल की वर्षभरापूर्वी अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमध्ये गेल्या वर्षी 2024ला घरांचं नुकसान झालं, मोठं अतिवृष्टी आणि त्याचं चक्रीवादळ आलं होतं आणि घरामध्ये नुकसान, घरांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे या डहाणू, पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यामध्ये. आणि त्यावेळेस प्रशासनाने अनेक पंचनामे घरांचे केले. त्या घरामध्ये भातसुद्धा ते भिजलं, पूर्ण कणग्यामध्ये भरून ठेवलेलं भात पूर्ण खराब झालं, त्यांच्या घरांचं नुकसान झालं, घराच्या घरं उद्ध्वस्त झाली. आणि असं असताना त्यावेळेस प्रशासनाने पंचनामे केले, त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांना त्या घरांचं कुठलंही नुकसान भरपाई दिली नाही. फक्त त्यांनी फक्त पंचनामे प्रशासनाने केले, प्रशासनाने ते पंचनामे केलेले कुठल्या कचरपट्टीत टाकले हे माहिती नाही आणि त्या शेतकऱ्यांना आज सुद्धा नुकसान भरपाई मिळाली नाही.
वर्षभर उलटून आज पुन्हा हा पावसाचा कहर आहे. या पावसामध्ये शेतकऱ्यांचं इतकं भयानक नुकसान झालेलं आहे की सरकारला मी या ठिकाणी विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आदरणीय उपमुख्यमंत्री दादांना विनंती करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी प्रशासनाला आदेश देऊन या गरीब शेतकऱ्यांना आपण भरपूर मदत करावी अशी विनंती करतो आणि आपल्याला हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.